सह्याद्रीच्या कुशीत उभी असलेली महाराष्ट्राची शान म्हणजे कळसुबाई. समुद्रसपाटीपासून तब्बल 1646 मीटर उंच ही फक्त एक डोंगर शिखर नाही, तर लाखो ट्रेकर्सचं स्वप्न आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारी गावातून सुरू होणारा हा प्रवास शरीरापेक्षा जास्त मनाची परीक्षा घेतो. वाटेत लागणारी जंगलं, दगडी पायऱ्या, लोखंडी शिड्या, प्रत्येक पाऊल सांगतं, थांबू नकोस. या शिखराला नाव मिळालं ते इथल्या कळसुबाई देवीच्या मंदिरामुळे. वर पोचल्यावर दिसणारा सूर्योदय तो शब्दात मांडण्याइतका नाही. खाली दिसणारी ढगांची चादर आणि वर मोकळं आकाश, इथे आल्यावर कळतं की उंची फक्त डोंगराची नसते, ती आपल्या विचारांचीही असते. कळसुबाई एक शिखर नाही, एक अनुभव आहे.
नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आपण आज सर करतोय महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. तर आत्ताच आपण ट्रेक चालू केला आहे बेस विलेज पासून आणि आपला हा ट्रेक जवळजवळ 3 तासाचा असणार आहे पूर्ण. आत्ता सध्या सगळं सर्वत्र काळोख पसरला आहे आणि <clears throat> आज 26 जानेवारी असल्यामुळं भरपूर प्रमाणात या ठिकाणी गर्दी पण आहे. तर आपल्याला जवळपास 1 तास उशीर झाला आहे. 3 वाजता आपला ट्रेक चालू करायचा होता. आपल्याला जवळजवळ ट्रेक स्टार्ट करायला 4 वाजलेत. तर बघूया आता आपल्याला वरती सनराईजच्या आधी आपण पोचतोय की नाही पोचतोय. आता ट्रेक चालू करून जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आहे आम्हाला आणि आमच्यातलं एक जण खालीच थांबला आहे. म्हणजे आता एक एक जण गळायला सुरुवात झाली. तर आता मला कळतं की लोक जास्त करून कळसुबाईचा ट्रेक अंधारातच का करतात, कारण की भर दिवसा एवढं मोठं डोंगर बघून लोक खालूनच पाठीमागं पळून जातील. जर सूर्योदय बघायचा असेल तर आम्हाला आता अजून जास्त फास्ट चालायला पाहिजे, कारण की आता 5 वाजले, 6, 6:30पर्यंत सूर्योदय होते. जर कंटिन्यू चाललं आम्ही तर आम्ही सूर्योदयाच्या आधी पोहोचू. आमची टीम त्या प्रकारे आहेतच.
हाँ, हम भी हैं.
Team, how's the जोश?
Yes.
<laughs> जवळजवळ 1-2 तास ट्रेक करून आम्ही आता ऑलमोस्ट टॉपच्या पॉईंटपर्यंत पोहोचलो आहे. 10 मिनिटाचा ट्रेक राहिला आहे आपला फक्त आणि आपण त्या ठिकाणी पोहोचतो आहे ज्या ठिकाणी आपण महाराष्ट्रातला सर्वात उंच ठिकाणावरून सूर्योदय बघणार आहोत. फक्त 10 मिनिटाची वेळ आहे आणि आपण असणार आहे महाराष्ट्रातल्या सर्वात उंच शिखरावरती, कळसुबाईवर.
आणि फायनली आम्ही येऊन पोहोचलो महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाणी. आणि या ठिकाणी आल्यावरती सर्वात आधी बघायला मिळाली ती ही गर्दी. सर्वजण आपापली जागा पकडून सूर्य उगवण्याची वाट बघत होते आणि हा अनुभव खरंच खूप खास होता.
तर आपण आहोत सध्या महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखरावरती, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसुबाई याच्यावरती. सकाळी आलो त्यावेळेस भरपूर गर्दी होती, अक्षरशः उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. पण आता जरा जरा इथं गर्दी कमी व्हायला सुद्धा लागली. आता जरा सूर्य जरा वरती आलाय जास्त प्रमाणात आणि सूर्य वरती आल्यामुळे मग लोक जरा हळूहळू कसे खाली जायला निघाले. आता इथून पूर्ण गर्दी इथून कमी होणार आहे. जास्त वारा आहे सध्या, लई जास्त. कान टोपी घातली लई म्हणजे वाऱ्यामुळं पण कान असे सुन्न पडलेत एकदम जास्त. आणि व्ह्यू तर तुम्ही या ठिकाणावरून बघू शकता, असा व्ह्यू आहे. तर अशा प्रकारे आपण या आजच्या आपल्या कळसुबाईच्या व्हिडिओला शेवट करतोय. तर रात्री आपण स्टार्ट केलं ट्रेक, पण अंधारामुळं जास्त काही व्हिडिओज काढता नाही आले. तर चालू प्रयत्न करूयात. तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराजे.